कैरी ऊन्हामध्ये न ठेवता, तेलसुद्धा जास्त न वापरता सहा महिने टिकणारं आणि पंधरा मिनिटातच बनणारं आंब्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूयात. हळद मीठ लावून आंब्याच्या फोडी रात्रभर ठेवायची सुद्धा गरज लागत नाही. चला तर मग चटपटीत हे झटपट बनणारं आंब्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी सुरुवातीला लोणच्याचा मसाला बनवून घेऊयात. तर एका पॅनमध्ये दीड चमचा धने, एक चमचा जिरे, दीड चमचे बडीशेप, दोन चमचे मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि तीन ते चार काळे मिरे घेतलेले आहे. मंद आचेवरच फक्त एक ते दोन मिनिटेच हा मसाला भाजून घ्यायचा. तर हे पहा, फक्त दोन मिनिटे हे भाजून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलं. पूर्णपणे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं. आता इथे मी दोन मीडियम आकाराच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची कैरी वापरू शकता. कैरी थोडीशी आंबट असली तरीसुद्धा चालेल, पण मऊ पडलेली नसावी, कडक असावी. आता हवे तर याचे लांब पातळ काप करून घेऊ शकता किंवा या पद्धतीने छोटे छोटे चौकोनी आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. कैरी दोन वेळा स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि देठाकडचा भाग पूर्णपणे काढून टाकलेला आहे. दोन कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत, एका भांड्यामध्ये या फोडी काढून घेतल्या. आता यामध्ये वाटून घेतलेला सगळा मसाला काढून घेतला. यामध्ये दीड चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा हळद घेतली, दीड ते दोन चमचे मीठ घ्यायचं. मीठ थोडंसं जास्त वापरायचं कारण ते प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करतं. यामध्ये थोडासा हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचाभर हिंग घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये पाव कप मोहरीचं तेल गरम करून घेतलं. या ठिकाणी कोणत्याही तेलाचा वापर करू शकता. यामध्ये एक चमचाभर मोहरी घेतली, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार सुकलेली लाल मिरची घेतली आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. या ठिकाणी लसूण, मिरची, कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तरच वापरू शकता, पण यामुळे लोणच्याला वेगळी खमंग अशी चव येते. मंद आचेवरच लसणाचा रंग पूर्णपणे बदलेपर्यंत हे हलवत राहायचं. मोहरीच्या तेलामुळे लोणचं भरपूर महिने चांगलं टिकण्यासाठी मदत होते, कारण या तेलाचा उग्र असा वास असल्यामुळे त्याला बुरशी लागत नाही. गॅस बंद करून थोडीशी ही फोडणी थंड करून घेतलेली आहे. थोडीशी थंड झाल्यानंतरच आंब्याच्या फोडींवरती काढून घ्यायची. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. या लोणच्याच्या प्रकारामध्ये कैरीला मीठ हळद लावून रात्रभर ठेवायची काही गरज लागत नाही किंवा उन्हामध्ये वाळवून घ्यायची सुद्धा काहीच गरज लागत नाही. ऊन न देता सुद्धा हे लोणचं सहा महिने चांगलं टिकण्यासाठी यामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला वापरायची आहे. तर इथे मी चार चमचे व्हिनेगर घेतलेलं आहे. व्हिनेगर प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि त्यामुळेच ऊन न देता सुद्धा हे लोणचं खूप महिने चांगलं टिकेल. पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. व्हिनेगरमुळे लोणच्याला आणखी थोडासा आंबटपणा येईल आणि लोणचं सहा महिने चांगलं टिकेल. तर हे सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे आणि हे पहा, पंधरा मिनिटातच सहा महिने टिकणारं मस्त चटपटीत कैरीचं लोणचं बनून तयार झालं. ज्यांच्या घरी अजिबातच ऊन येत नसेल किंवा लोणचं बनवण्यासाठी वेळ मिळत नसेल तर या पद्धतीने हे झटपट बनणारं आंब्याचं लोणचं नक्कीच बनवू शकता.
तर हे तासभर असंच भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. यात घातलेलं तेल पूर्णपणे थंड झालं की एखाद्या काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. घरी थोडं जरी ऊन येत असेल तर लोणचं बनल्यानंतर बरणीमध्ये भरून ती बरणी उन्हामध्ये दोन ते तीन दिवस ठेवू शकता. त्यामुळे आणखी जास्त महिने हे लोणचं चांगलं टिकण्यास मदत होते. लोणचं नेहमी काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. सहा ते सात महिने चांगलं टिकण्यासाठी थोडासा यामध्ये हिंग घ्यायचा. हिंगाच्या एका उग्र वासामुळे याला बुरशी लागणार नाही. काचेची बरणी स्वच्छ धुतलेली, व्यवस्थित पुसून कोरडी असलेलीच असावी. वर्षभर चांगलं राहण्यासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ही बरणी ठेवू शकता. तर या पद्धतीने मस्त चटपटीत खमंग कमी वेळेमध्ये बनणारं हे लोणचं नक्की करून पहा.